भडगाव दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत चावू लागल्याने सर्व राजकीय नेत्यांनी ने रणसिंग फुगले असून अनेक राजकीय नेते विधानसभेच्या तयारीला जोरात लागले आहेत पाचोरा भडगाव मतदारसंघात प्रत्येक पक्ष प्रत्येक नेते आपले पाठबळ वाढवण्यासाठी प्रयत्न करीत आहेत भाजपचे पाचोरा भडगाव विधानसभा प्रमुख अमोल शिंदे यांनी एका पत्रकार परिषदेत सांगितले की मागच्या दहा वर्षापासून पाचोरा भडगाव तालुक्याचे आमदार किशोरप्पा पाटील हे शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी शंभर टक्के अपेक्षित झाले असल्यासाठी त्यांनी सांगितले येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत एक लाखाच्या मताधिक्यांनी जनता मला निवडून देईल असे अमोल शिंदे यांनी सांगितले मागच्या विधानसभा निवडणुकीत सटकता पराभव झाला असल्याने आपण त्यावेळी कुठे कमी पडलो ती कमी भरून काढू मोठ्या मताधिक्यांनी भडगाव पाचोरा मतदारसंघात निवडून येऊ असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला प्रतिनिधी अमीन पिंजारी कजगाव तालुका भडगाव गरज नाही म्हणजे पंधराशे एकोणनव्वद म्हणजे आठशे हजार मतांचा फरक पडला खरं तर तो तर असं माझ्या जागर कोणी असतं तरी तो इलेक्शनला सामोरं जाणारच आहे ऑलमोस्ट मी विजयाच्या समीप पोचून गेलेलो होतो मी मागच्या वेळेस एक सुंदर वाक्य असं सांगितलेलं होतं की ही काही शाळेची परीक्षा नाही आहे किंवा समोरच्याला नव्याण्णव मार्क मिळाले आणि मला अठ्ठ्याण्णव टक्के मिळाले तर तो पण पास आणि मी पण पास हे लोकशाही आहे हे राजकारण आहे हे इलेक्शन आहे तो तो मोठा मोठा या इलेक्शनमध्ये एक मताने का होईना समोरचा विजयी झाला तर तो विजयी आणि मी पराजय तर मोठ्या मनाने मोठ्या दिलाने मी माझा पराजय स्वीकारला होता त्याच दिवशी मी किशोर आप्पासाहेबांना या विजयाच्या शुभेच्छा दिल्या होत्या त्यांच्याकडनं ह्या मतदारसंघाचे प्रश्न सुटव याबद्दल त्यांना विनंती केली होती की बाबा तुम्ही ह्या मतदारसंघाचे प्रश्न सोडावेत पण मला ज्या पद्धतीत दिसतं आहे ह्या पूर्ण विषयाकरता मागील पाच वर्ष आणि त्याच्याही पाच वर्ष म्हणजे साधारण दहा वर्षाची सत्ता या जनतेने आप्पासाहेबांना दिली पण ते पूर्णपणे ह्या विधानसभेचे प्रश्न त्यातल्या त्यात शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यात शंभर टक्के अपयशी ठरलेले आहेत आणि ज्या पद्धतीमध्ये मला जनाधार मिळतो आहे ज्या पद्धतीत लोकं माझ्याबरोबर जोडलेले आहेत विद्यार्थ्यांच्या असतील नोकरीच्या संदर्भात असतील ते पूर्णपणे अपयशी ठरलेले आहेत नहीं नहीं। तर त्या विद्यार्थ्यांचा त्या युवकांचा ह्या सगळ्या विषयांशी ते अपयशी ठरलेले आहेत त्याच्यामुळे कुठलाही ताऊक नाही कुठल्याही अडचण नाही शंभर टक्के पूर्ण तापतीनशी मी येणाऱ्या विधानसभेला सामोरं जाणार आहे राहिला विषय युतीचा तर याला आज सांगणं अवघड आहे की नेमकं काय घडणार इलेक्शन युतीमध्ये होतील का वेगळे होतील आज चित्र जरी युतीमध्ये असेल तरी ही जागा शिवसेनेला शिंदे गटाला सुटेल किंवा भारतीय जनता पार्टीला सुटेल हे सांगणं आज तरी अवघड आहे पण मते तुम्ही पत्रकार आहात योग्य पद्धतीत तुम्ही कारणेमी मीमांसा करू शकता जे वेळ मला पत्रकारांकडनंच कळतात त्याच्यामध्ये असं दिसतं की येणाऱ्या विधानसभेमध्ये ही जागा भारतीय जनता पार्टीला सुटू शकते आणि भारतीय जनता पार्टीचं जे नेतृत्व वरिष्ठ नेतृत्व ज्याला तिकीट देईल त्याच्या पाठीमागे आम्ही इथे उभं राहू आज व्यासपीठावर तुमच्यासोबत तुमच्याशी हितभूत करण्याकरता संवाद साधण्याकरता माझ्याबरोबर भारतीय जनता पार्टीचे पाचोऱ्याचे तिघा मंडळाचे तिघा अध्यक्ष सगळे सरचिटणीस प्रमुख पदाधिकारी युवा मोर्चाचे जिल्ह्याचे अध्यक्ष सगळे म्हणजे शहराचे युवा मोर्चाचे अध्यक्ष शहराचे सर सरचिटणीस पाचोरा ग्रामीणचे सरचिटणीस भडगावचे सरचिटणीस त्याचे अध्यक्ष हे सगळे इथे उपस्थित आहेत त्याच्यामुळे मला जे चित्र कळतं नक्कीच पूर्ण महाराष्ट्रामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभेमध्ये ही लक्षवेधी अशी निवडणूक पाचोरा बडगाव विधानसभेची होणार आहे आणि हिचा निकाल होणारं निवडणुकीचा परिणाम हे पूर्ण दोनशे अठ्ठ्याऐंशी लोकं बघत आहात आणि मी तितक्याच विश्वासाने सांगतो की ही इलेक्शन्स मी एक लाखापेक्षा जास्त मतं घेऊन जिंकेल हे तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने हे मी त्यांचा विश्वास करतो पुन्हा एकदा हा डायरेक्ट आभार प्रदर्शन तुम्ही आमच्या विनंतीला मान दे